हॅलो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. मानवा भक्त लातूर परिषदद्वारा आयोजित ही पदयात्रा या ठिकाणी घुमनदेव या गावाला आलेली आहे. घुमनदेव इथे स्वामींच्या काळामध्ये स्वामी डोमेग्रामहून या ठिकाणी आलेत उत्तरार्ध काळामध्ये, तेव्हा या ठिकाणी घुमनदेवाचे मंदिर होते. त्या चौकातील आसनस्थान हे होय. या ठिकाणी जे हे स्थान आहेत हे आसनस्थान आहे. आणि म्हणून स्वामी डोमेग्रामहून या ठिकाणी आले आणि या चौकामध्ये आसनस्थ झाले. आणि म्हणून आता हे स्थान नमस्करून ही पदयात्रा आता डोमेग्रामच्या दिशेने जात आहे. डोमेग्रामतील समग्र स्थानं जे उपलब्ध आहेत, जे करता येईल ते सर्व ही पदयात्रा या पद्धतीने करून सरशेवटी तिथे समारोप होणार आहे. दंडवत प्रणाम.
दंडवत.
दंडवत दंडवत. गरम पाणी, कोमट पाणी. चला मी दंडवत राहिलो की घालायचे. दोन दिवस ऐस्या परिक्रमुनी.